काल मी गेली खरंय भावाला राखी बांधाय, पण भाव, आई, वडील ही तिघं पण मला नीटनेटकी बोलली नाही ती. मला एका मनानं वाटलं कशाला गेली काय की मी नसती गेली तर परवडली असती, पण काय करायचं, भावाच्या ह्याच्यासाठी गेली राखी बांधण्यासाठी. कारण म्हणलं ती बहीण आजार आहे, ती येते का नाही, तर भाव तिकडं जाऊन आला बहिणीकडं, पण इकडे यायची काय मग यायला नव्हतं काय रस्ता मग? आ तुमची गरीब आहे बरोबर आहे, मग तुम्ही मेहुण्यांनी सांगितलेलं, दाजींनी सांगितलेलं ऐकताय कसं? आ किती मला बोलताय तुम्ही, तिकडून बोलताय, इकडली माणसं बोलते ती, म्हणजे माझं दोघाच्या तिघाच्या सगळ्याच्या मध्ये मरण आहे, हाय का नाही? सगळ्याला वाटतं की मीच वाईट आहे, मीच वाईट आहे. आ आणि तुम्हाला पण वाटतं की मी वाईट आहे, पण ज्या माणसाला माहिती आहे का नाही तीच माणूस म्हणतं हा खरं आहे पूजाताईचं. आ ह्या माणसाने पूर्णपणे फुलवलं होतं. आ ह्यांनी फोन करून सांगितलंय तुमच्या पुरीला गाडीत नेत होता निलेश, तर आली नाही. आ आली नाही म्हणजे ती म्हणते ती का चल म्हणून, मी नुसतं मनानेच म्हणायचं मला यायचंय, मला यायचंय. हा मग त्यांनी म्हणायचं चल ताई मी तुला सोडतो. आ पण म्हणली नाही ती. शेटपळपासनं किती होते टेंभुर्णी, नाही जाऊन येऊ एका दिवसात, अशी सकट बोलली नाही ती. चल बायकोन चलन, देवदेवाला जा उशीर होतो या हे होतो या आमकं होतंय फलानं होतंय. विनायक दादाची गाडी बोलवली, बोलवली गाडी बरोबर आहे, तुम्ही नेली म्हणून मला काही नाही, पण तुम्ही म्हणायचं ना ताई चल, लेकरं घेऊन गेला, मग मी काय टोचत होती का गाडीत? आ सगळी म्हणते ती जायला पाहिजे, पण कसं आहे सांगू का, ज्या माणसाला माहिती का नाही ती माणसं कशी आहे ती कशी नाही, त्यामुळे माणूस बसू शकत नाही ना त्यांच्यामध्ये. आ टोचून बोलायची गाडीत बसल्यावर, मग काय करायचं त्यांच्या गाडीत बसून? आ मग आपल्याला इष्ट नाही त्या का, इष्ट नाही त्या का आपल्याला? मग माझी बी गेली, सोडलं नवऱ्यानं दिघंचीपर्यंत, पण जोजार केल्यावनीच. आ 10 वेळा गाडीवर म्हणतोय नवरा तुला दिघंचीपर्यंत मी सोडाय आलोय, मी सोडाय आलोय, घरचं काम पडलंय, घरचं काम पडलंय, मी काय करू तुम्हाला? आ मी काय करू? रावा एक अर्धी रोजगारी, घराच्या काळजीच्या कामासाठी मी पळत आली, ह्यांच्या संग जाऊन इष्टीला इष्टी लागली तरी जरा पंढरपूरमध्ये जरा उशीरच झाला, आणि त्यात पाऊस चालू, एवढा पाऊस की एवढा पाऊस की बोलायचं काम नाही. आ की बोलायचं काम नाही, एवढा पाऊस. आ तिथनं गेली ह्याच्यात बसस्थानावर उतरली टेंभुर्णीच्या, आणि तिथून कुर्दवाडी चौकातून पाक सुरली रोडच्या बी खाली पाक तिकडून अकलूज चौक सगळं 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 करमाळा चौक यातून मी तिकडे गेली. आ भावाला फोन केला, भाव म्हणला इतू इतू भाव बायपासला आला नाही. मग बायपासला तिथपर्यंत मी चालत गेली एकटी. आ कारण मला गाव माहिती आहे, कारण मी तिथं राहिली आहे किती दिवसापासून, जन्मल्यापासून तिथं होती, त्यामुळे सगळी माणसं मला ओळखते ती.
सगळी सगळी अख्खी वस्ती म्हणजे वस्ती ओळखते या, टेंभुर्णी निम्मी ओळखते. कारण माझी शाळा ही तिथं झाली या, सगळं रस्तं ही माहिती आहे मला, गल्ली सगळं सगळं माहिती आहे. आ पण काय करायचं, ह्या माणसाने पूर्णपणे माणसं आईवडिलाला हे केलं. घरी गेली, आई म्हणते चहा करू का? नाही म्हणलं नको, मला भूक नाही. मग सोमवार सोडला, सोड सोड म्हणली, 10 वेळा म्हणली म्हणून खाल्लं बघा, जेवली मी. वांग्याची भाजी, चपाती, पापड्या, भजी केलं तर त्यांनी, ते खाल्लं मी, जेवली. आणि परत म्हणली कशाला भांडणं करते तू, पण शाण्या जरा की वागत जा जरा, आ तुझंच चुकतंय, जरा नीट वागायचं, दिराला कशाला लावायचं घराच्या बाहेर. आता मी दिराला लावलं होतं का? दिरानं मग कशाला सांगायचं तुमच्या पुरीने लावली? स्वतःहून दीर सांगलीला गेला आ, आणि गाडी दिली, गाडीत चावी दिली नाही म्हणून माझ्या आईबापाला सांगतोय की तुमच्या पुरीनं घराच्या बाहेर काढलं. आ मी घराच्या बाहेर काढल्यावर तुम्ही जाचाल का? आ आता तर म्हणलं सगळं गबाळ निघून बायकोला लेकरासनी घेऊन घराच्या बाहेर होचाल का घराच्या बाहेर तुम्ही? आ कसं माणसासनी सांगताय काय टकुरी पडल्या पडल्यावनी, जरा नीट सरळ बोलत जावा की. खरं आहे ती. आ सगळ्याला माहिती आहे मी घराच्या बाहेर तो तुम्हाला हाकलून काढलंय का? स्वतःहून गेलाय सांगलीला जायचंय, कुठं ह्याला जायचंय करून, आणि दुसऱ्या कसं हे करताय? एवढं खोटं बोलाय जरा हे कमी करा. आ मग तसंच झालं, भावाला राखी बांधली, भावाने टाकली ववाळणी, परत वडिलाला बांधली, परत एक साडी नेसवली आईने बरं का मला. असू दे, मी नकोच म्हणते साडी ना तुझं पैसे, पण मला मी भावासाठी आले का पैशाला आणि वळणीला काय करायचंय म्हणलं. कशासाठी मी गेली ती बहीण यायची नाही, त्या बहिणीला बहिणीकडून आला बरं का जाऊन ती, बरं झालं. मी म्हणलं नसती आली तर मग परवडली असती असं मला वाटायला लागलं. कारण आई पण बाप पण भाऊ पण म्हणतोय तुझंच चुकतं या, तू जरा नीट वाग, नीट बोलत जा. म्हणून मला वाटतंय की नसती गेली तर परवडली असती. आ या माणसाने एवढं तरी खरं बोलायचं ना जरा मग. आ मुद्दामून उगाच खोटं बोलायचं, एकाचं दोन करून सांगायचं, काय सांगायची गरज होती माझ्या आईबापाला? आ खरं आहे ते सांगा की, मी म्हणत नाही खोटं आहे ते हे करू नका. आ आणि अजून ही गाडी स्वतःची असून, म्हणजे स्वतःची म्हणजे म्हणजे आपलीच झाली ना, विनायक दादांनी दिली म्हणजे आपणच ही मालक झालो. मग गेली गाडीवर, गाडीत मग यायचं लवकर ना. आ शेटफळ लांब आहे का? टेंभुर्णीपेक्षा शेटफळ जवळ आहे. आ मग आपण त्याचा ड्रायव्हर आहे, पटाक दिसणं बायकोला घेऊन घरी यायचं परपंचाच्या काळजीनं. तुम्हाला परपंचाची काळजीच नाही. दोघं नवरा बायकोला फिराय झालं की झालं. ही रात्री 10:30 11 वाजता ही माणसं घरी आली. आ आणि मी किती 6:30ला घरी टच झाली.
कारण का जनावर धारा आहे त्या, ती म्हैस इली आहे, ती म्हैस दोन माणसाशिवाय काढून देत नाही, एका माणसाला दूधच काढून देत नाही. त्यामुळं म्हणलं पटाक दिसणं आपल्याला घरी जाऊ. मी जीवली नाही, हातावर पाणी पडले का नाही म्हणलं चल बाबा भावाला सोड. भावानं इष्टी स्टँडवर नेऊन सोडलं मला. आ आईमध्ये देऊ काय अजून 500-600 रुपये? मी म्हणलं आहेत माझ्यापेक्षा 1000 रुपये, त्यातलं 500 रुपये खर्च झाले, 500 रुपये आहेत म्हणलं जाताना होते ते. मग म्हणली जरा नीट वाग, नीट नीट कर राहा, जाऊ बी आपल्या बहिणीगतच आहे, समजून राहा. होय होय बाया म्हणलं, जाऊ बहिणीच्या वरचे आहे म्हणलं, जावं सारखे तर या जगात कोण माणूस नसेल म्हणलं. एवढी जाव माझी मायाळू आहे, माया करते, कधी उलट शब्द बोलत नाही, लय चांगलं बोलती म्हणलं, जावासारखं तर कोण बोलत नाही म्हणलं मला. कारण जाव आहेत त्या तरजी ना, जाव लय गुणाचे, हा जाव काय बोलत नाही मला म्हणल्या. मग जावाचं गुण गायलाच पाहिजे होतं ना. तरी बी म्हणलं असू द्या ग बसली, तरी बी आई वडील तशीच बोलते ती मला. आ म्हणजे माझंच नशीब फुटकं म्हणायचं, जिकडं जावं तिकडं माझं नशीब फुटकं. आ म्हणलं आईबापाच्या तिथे गेल्यावर तर ही जरा होईल, आईबाप तिकडून तशी, नवरा दीर जाव इकडून अशी, म्हणजे माझं नेमकं मरणच आहे ह्यांच्यात मध्ये. आ म्हणजे माझंच चुकतंय का आणि ह्यांचं काय चुकत नाही. आ का बरं करते ते का नाही अशी काय की हेच नाही वाटतं सगळ्याच्या समोर मी वाईट व्हावे आणि ही चांगली होतील ना, है ना. स्वतःनं दिरानं घर सोडलंय आणि दीर म्हणतो तुमच्या पुरीनं घर सोडायला लावलं मला, घराच्या बाहेर हाकलून काढलं म्हणतो दीर अजून. आ काय दिराला तर बोलावं आणि काय नाही. मी 6:30 टच झाली संसारासाठी आणि ही माणसं 10:30 11 वाजता घरी आली. आ अशी येण्याची पद्धत आहे का? आ तुम्हाला जनावराची जत्राबाची काळजी नाही, भावाची काळजी नाही, संसाराची काळजी नाही. लेकरं घेऊन गेला म्हणून जोजार केला काय माझ्यावर? माझी मी नेतच होती की दोन्हीची दोन्ही लेकरं, तुम्हाला न्या म्हणून मागं लागली नाही, फुलवली उलट, गाडीत जाव गाडीत जाव आपण, आ खायला दे तू ही कर तू म्हणून. आ परत आल्यावर म्हणती, मी म्हणलं उशीर मुलूकभर झाला, मला म्हणते हा तू काय एकटी होती पळतच आलीच. आ मला लेकरं बाळ येते, मी लेकरं बाळ सांभाळायची, मी तुला काय जोजर केलता काय गणी म्हणून? आ ठेवायची माझी माझी लेकरे मायापाशी.